Maharashtra राज्याच्या विधानसभा निवडणुकांकरिता 23 तारखेला मतमोजणी होणार आहे आणि 23 तारखेला सरकार कोणाचं तर ते सुद्धा 23ला ठरणार आहे. एकूणच अमरावती जिल्ह्यातील ज्या विधानसभा आहेत त्या विधानसभाचं चित्र कसं राहणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अमरावती जिल्ह्यामध्ये एकूण 8 विधानसभा आहेत. यामध्ये मेळघाट, अचलपूर, दर्यापूर, तिवसा, मोर्शी वरुड, अमरावती, धामणगाव रेल्वे आणि बडनेरा अशा या प्रमुख विधानसभा 8 आहेत. 8 विधानसभांसाठी जे होतं ते मतदान काल 20 तारखेला पार पडलं आणि इथली आता परिस्थिती नेमकी कशी आहे, कुणामध्ये लढत आहे, आपण पहिल्यांदा मेळघाटचा विचार करू. मेळघाटमध्ये जे विद्यमान आमदार होते प्रहार जनशक्ती पक्षाचे, 1995 पासून ते पक्ष बदलवत आहेतच. यावेळी सुद्धा या निवडणुकीत सुद्धा म्हणजे निवडणूक होण्यापूर्वी ते त्यांनी शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला, मात्र उमेदवारी न मिळाल्याने पुन्हा ते प्रहारवर निवडणूक लढले. तर 1995 पासून ते 1995मध्ये एकदा बहुजन समाज पक्षावर ते निवडणूक लढलेले होते BSPवर. त्यानंतर ते आतापर्यंत या निवडणुकीच्या रिंगणात चर्चेत आहेत आणि त्यांचं पराभव म्हणजे विजय तर त्यांचा असतोच त्या ठिकाणी, म्हटलं जे पराभवाचं अंतर असतं ते जास्तीत जास्त 2-3 हजाराचं असतं. तर एकूणच ते या मेळघाटची जी विधानसभा आहे त्या विधानसभेच्या केंद्रस्थानी आहेत, या निवडणुकीच्या केंद्रस्थानी आहेत. त्या ठिकाणी एक नवखा चेहरा म्हणून काँग्रेसने डॉक्टर हेमंत चिमोटे यांना उमेदवारी दिलेली आहे. तर भारतीय जनता पक्षाकडून या ठिकाणी केवलराम काळे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. केवलराम काळे यांनी लोकसभेच्या वेळी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला होता. तर एकूणच ही तिरंगी लढत आहे. मात्र यामध्ये एक महत्त्वाचा दुवा असा आहे की एक रमेश तोटे म्हणून वंचित बहुजन आघाडीवर उभे आहेत. रमेश तोटे यांनी तिथे सामाजिक काम केलेलं आहे. पूर्वी ते बच्चू कडूंचे साथीदार होते आणि त्यांनी मेळघाटमध्ये बऱ्यापैकी काम केलेलं आहे. तर त्यांच्या मतांचा फटका नेमका कुणाला बसतो हा म्हणजे चर्चेचा विषय त्या ठिकाणी आहे महत्त्वाचा. त्यानंतर या घडीला आपण थोडंसं खाली जर आलो तर अचलपूर विधानसभा, अचलपूर विधानसभेमध्ये सलग 4 वेळा बच्चू कडूंनी या विधानसभेचं विधानभवनामध्ये नेतृत्व केलेलं आहे, प्रतिनिधित्व केलेलं आहे. त्यामुळे बच्चू कडूंसाठी ही निवडणूक जी आहे ती प्रतिष्ठेची लढाई मानली जात आहे. त्यांना विरोधक जे आहेत ते काँग्रेसतर्फे बबलू देशमुख आणि भारतीय जनता पक्षातर्फे प्रवीण तायडे, तर यांच्यासुद्धा तिरंगी सामना पाहायला मिळतोय. नेमकं त्या मतदारसंघामध्ये काय होणार आहे हे अद्यापही कुणालाच माहिती नाही. सर्वांनी आपापले तर्कवितर्क त्या ठिकाणी लावलेले आहेत. भारतीय जनता पक्षामध्ये या अचलपूर विधानसभेत बंडखोरी झाल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. जे सुधीर रसे होते, तर सुधीर रसे या ठिकाणी तिकीट मागत होते, मात्र त्यांनी शेवटी प्रवीण तायडे यांना तिकीट मिळाल्यानंतर प्रवीण तायडेलाच त्यांनी पाठिंबा जाहीर केला. त्या ठिकाणी प्रमोद सिंग गडरेल यांनी त्या ठिकाणी बंडखोरी केली भारतीय जनता पक्षासोबत. प्रमोद सिंग गडरेल हे हिंदुत्वाचा अजेंडा घेऊन पुढे चालणारे त्या ठिकाणी एक महत्त्वाचे नेते मानले जातात. भारतीय जनता पक्षातून ते सध्या बाहेर पडलेले असले तरी त्यांनी त्या ठिकाणी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यांना निवडणुकीमध्ये चांगला प्रतिसादही मिळाला. आता त्यांच्या मतांचा इकडे कोणाला फटका बसतोय तिघांपैकी त्यावर सगळं चित्र त्या ठिकाणी स्पष्ट होईल.
आपण दर्यापूर मतदारसंघाचा जर विचार केला तर दर्यापूर मतदारसंघातली परिस्थिती एकदम विचित्र आहे. म्हणजे महाविकास आघाडीने त्या ठिकाणी गजानन लवटे यांना उमेदवारी दिली आणि त्यानंतर आपण जे कॅप्टन अभिजित अडसूळ आहेत त्या ठिकाणी ते माजी आमदारसुद्धा राहिलेले आहेत त्या विधानसभेचे. कॅप्टन अभिजित अडसूळ यांना उमेदवारी दिल्यानंतर त्या ठिकाणी ते महायुतीचे उमेदवार, ते एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडनं त्या ठिकाणी उभे आहेत. त्या ठिकाणी रवी राणा आणि नवनीत राणा यांच्या युवा स्वाभिमान पक्षातर्फे तिथलेच माजी आमदार रमेश बुंदिले यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्यामुळे इथलं सुद्धा चित्र अद्याप स्पष्ट झालेलं नाही. या ठिकाणी सुद्धा तिरंगी लढत होणार आहे. आता दुहेरी लढत जी आहे ती फक्त आपल्याला तिवसामध्ये पाहायला मिळते. तिवसा मतदारसंघात दोनच उमेदवार आहेत. एक काँग्रेसतर्फे ज्या विद्यमान आमदार होत्या, 3 वेळा त्यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे मतदारसंघाचं, त्या यशोमती ठाकूर आणि भारतीय जनता पक्षातर्फे राजेश वानखडे. आता या मतदारसंघात सुद्धा बंडखोरी होणार होती, मात्र भाजपचे जे वरिष्ठ आहेत, नेते आहेत देवेंद्र फडणवीस आणि बावनकुळे यांनी त्या ठिकाणी हस्तक्षेप करत रविराज देशमुख यांना त्यांचा अर्ज मागे घ्यायला सांगितलं, त्यांना प्रदेशवरचं पद दिलं. त्यामुळे ही थेट लढत दोघांमध्ये होणार आहे. जे अपक्ष उमेदवार आहेत ते काही जास्त हजारच्या वर जातील किंवा त्यापेक्षा काही मतं घेतील. एक वंचित बहुजन आघाडी जर सोडली तर त्यांचा विचार न केलेला बरा. मात्र ही जी लढत आहे ही दोघांमध्ये होणार आहे. आता यशोमती ठाकूर ह्या सलग 3 वेळा या निवडणुकीमध्ये त्यांनी विजय प्राप्त केलेला आहे. कामंसुद्धा, विकास कामंसुद्धा केलेली आहेत. मात्र कुठेतरी हिंदुत्व आणि जे काही मुद्दे आहेत ते मुद्दे कुठेतरी भाजपला पोषक ठरतील का हे तर 23 तारखेलाच संध्याकाळच्या सुमारास स्पष्ट होईल. तर राजेश वानखडे आणि यशोमती ठाकूर ही अशी दुहेरी लढत होणार आहे. अमरावतीमध्ये जर आपण पाहिलं तर अमरावतीमध्ये डॉक्टर सुनील देशमुख जे 1985पासून राजकारणात आहेत, या विधानसभा निवडणुकांच्या ते रिंगणात आहेत. 1985मध्ये त्यांनी त्यांच्या राजकारणाची जी सुरुवात होती ती डॉक्टर श्रीकांत जिचकार यांच्यासोबत केलेली होती. तर अद्यापही ते या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यांनी सांगितलेलं आहे की ही माझी शेवटचीच निवडणूक असेल, त्यानंतर काही ते निवडणूक लढणार नाही आहेत. काल त्यांनी बोलताना सांगितलं सुद्धा की आता ह्या निवडणुका ज्या आहेत त्या पहिल्यासारख्या राहिलेल्या नाही आहे. पहिल्या निवडणुका ह्या विचारावर राहायच्या, तुम्ही मला मतदान का द्यायचं, तर ते समजून सांगायचं वगैरे अशातला भाग त्यांनी सांगितला. पण आता ते पहिल्यासारखं चित्र राहिलेलं नाही असं सुद्धा काल ते बोलले. तर एकूणच डॉक्टर सुनील देशमुख महाविकास आघाडीतर्फे काँग्रेस पक्षाकडून या विधानसभेमध्ये उतरलेले आहेत. त्यांनी या मतदारसंघाचं नेतृत्वसुद्धा केलेलं आहे यापूर्वी 3 वेळा आणि सातव्यांदा, मला वाटतं सातव्यांदा ते या निवडणुकीला, विधानसभा निवडणुकीला सामोरे जात आहेत. त्यांना कडवं आव्हान जे आहे ते <clears throat> Rashtrawadi Congress Ajit पवारांची, तर त्यावर ज्या सुलभा खोडके आहेत, तर सुलभा खोडकेंनी त्यांना एक कडवं आव्हान म्हणजे आव्हान दिलेलं आहे. जगदीश गुप्ता ज्यांनी भाजपसोबत बंडखोरी करत ते बाहेर पडले आणि त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे पप्पू पाटील आहेत. पप्पू पाटील यांनीही जवळपास चांगलं, म्हणजे त्यांची तिकीट आधी जाहीर झाली सर्वांच्या आधी, त्यामुळे त्यांनी जवळपास चांगलं काम केलं, चांगला प्रचार केला, त्यांच्याकडे वेळ भरपूर होता. तर एकूणच या निवडणुकीमध्ये हे सगळे चेहरे अमरावतीमध्ये हे महत्त्वाचे ठरणार आहेत.
वरुड मोर्शीचा जर विचार केला तर एक भारतीय जनता पक्षाचे चंदू यावलकर, विक्रम ठाकरे आणि विद्यमान आमदार जे होते देवेंद्र भुयार, त्या तिघांमध्ये ही लढत आहे. तिथले चित्र अद्याप स्पष्ट झालेलं नाही आहे. सगळीकडे सगळंच चाललं अशी चर्चा आहे, म्हणजे सगळेच चिन्ह चालले व सगळीकडे अशी सुद्धा चर्चा आहे. बडनेरा विधानसभा मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर रवी राणांनी या ठिकाणी 3 वेळा नेतृत्व केलेलं आहे. एक बहुजनांचा चेहरा म्हणून रवी राणा पुढे आलेले आहेत. त्यांना एक कडवं आव्हान आहे प्रीती बंड यांचं. आणि रवी राणा हे महायुतीचे उमेदवार होते. महायुतीमध्ये बंडखोरी झाली आणि त्या ठिकाणी तुषार भारतीय जे होते, तुषार भारतीय यांनी भारतीय जनता पक्षासोबत बंडखोरी करत त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज त्या ठिकाणी दाखल केला होता. नितीन कदम ते सुद्धा अपक्ष उमेदवार होते, ते स्वतःच्या संघटनेवर त्या ठिकाणी लढले. त्यांनी सुद्धा या 1-2 वर्षात बऱ्यापैकी चांगलं काम केलं त्या मतदारसंघात. आणि प्रीती बंड ज्या आपल्या महाविकास आघाडीच्या उमेदवार ठरल्या असत्या, मात्र त्यांच्या जागी सुनील खराटे यांना तिकीट देण्यात आली आणि प्रीती बंड यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. तर त्यांना जो आहे तो प्रहार जनशक्ती पक्षाने पाठिंबा दिला. त्यानंतर ही लढाई प्रतिष्ठेची ठरलेली आहे. म्हणजे एक त्या ठिकाणी रवी राणांना कडवं आव्हान जे आहे ते प्रीती बंड यांनी दिलेलं आहे. धामणगाव रेल्वे विधानसभा अगदी जवळच त्याच्या. धामणगाव रेल्वे विधानसभेचा जर आपण विचार केला तर त्या विधानसभेमध्ये विद्यमान आमदार जे होते प्रताप अडसड, त्यांच्या विरोधात वीरेंद्र जगताप जे त्या ठिकाणी यापूर्वी आमदार राहून गेलेले आहेत. तर प्रताप अडसड हे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत आणि महाविकास आघाडीतर्फे त्या ठिकाणी वीरेंद्र जगताप यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला होता. दोघांमध्ये एक काट्याची टक्कर पाहायला मिळते. मात्र त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे जे निलेश विश्वकर्मा आहेत ते सुद्धा या निवडणुकीच्या केंद्रस्थानी आहेत. ही सुद्धा तिरंगी लढत मानली जाते. तर एकूणच अमरावती विधानसभेचं जे चित्र आहे ते ह्याच चेहऱ्यांभोवती फिरणार आहे. नेमकं काय होणार आहे ते आपल्याला 23 तारखेला कळेलच. तूर्तास इथंच थांबूयात.